हा मंदिर गोसाई मांगली ह्या गावात असून सहाशे वर्षापूर्वीचा मंदिर असून हा जागरूक मंदिर होता. एक टाइम ह्या मंदिराचं पावित्र्य असं होतं की त्या टायमात कोणाला पण साप वगैरे डोंस झाला तर ह्या मंदिरात आल्यानंतर तो माणूस बरा होऊन जायचा. एवढं ह्या गावाचं पावित्र्य आहे. वरून नागास्वामी ते लोक पण ह्या मंदिरामध्ये दर्शन करून जायचे, एवढं ह्या गावाचं पावित्र्य आहे. हा मंदिर शिवाजी महाराजाच्या काळातला असून गोसाई महाराज यांनी ह्या परिसरामध्ये जिवंत समाधी घेतलेली आहे आणि ह्या मंदिराची थोडी दुरवस्था झालेली आहे. तर याचा जीर्णोद्धार करण्यासाठी आम्ही लोक प्रयत्नशील आहोत आणि तुम्ही लोक पण काही मदत कराल अशी आमची आशा असून ह्या मंदिराच्या कामासाठी ठेकेदार बोलवलेला होता आम्ही. त्या ठेकेदाराने पंचवीस ते तीस लाख म्हणजे पुरातन मंदिर असल्यामुळे पुरातन हिशोबानेच काम होईल त्याचं, तर त्या हिशोबाने पंचवीस ते तीस लाख रुपये त्यांनी पैसे सांगितले आहे. मला फक्त एवढं सांगा, हा किती वर्ष पुराणा मंदिर आहे? किती वर्ष आले असेल अंदाजे?
सहा सहा वर्षाच्या पाच पाचच्या वर्षा सहा
पाचशे पाचशे वर्ष.
पाचशे वर्षाच्या पहिलेपासूनच्या मंदिर आहे.
वर.
म्हणजे तुम्ही किती वर्षाचे होते तेव्हापासून पाहून राहिले? दहा वर्ष होत.
हो, दहापासूनच पाहून राहिलो. तसं म्हणलं तर इकडे ये होतं, लहान होतं म्हणून राहिलो मी.
हां, म्हणजे का खासियत होती पुराण्या ह्या मंदिरची?
हं? काय
मंदिरची खासियत का होती त्या टायमात? कोणाच्या होता हा मंदिर?
गोसाई म्हणून होते.
गोसाई म्हणून. कोणाच्या बा हातचं बांधकाम आहे का माहीत आहे का?
तर ते काही आपल्याला मालूमच नाही म्हणतो ना.
म्हणजे तुमच्या बी त्याच्या बी पहिलेच आहे.
हो, त्याच्याही पहिले जे आहे तिच्या
म्हणजे शिवाजी महाराजाच्या काळातला म्हणता येईल का?
मग तुमच्या
हो, तिच्या पण त्या काळातलं कोण सांगा तिच्या पण पुराण्या याच्यातलं.
हां, त्याच्यापेक्षा पुराणा.
तुमच्या आज्या बापाले
म्हणजे इथं वास्तव्य कोणाचं होतं? गोसाई महाराज होते का?
गोसाई होते म्हणते, ते आपण नाही पाहिलं.
अच्छा, तेही नाही पाहिलं. म्हणजे विशेषता का होती या मंदिरची?
हे जसं आहे तसं होतं, या पण सांगतो.
जिती समाधी घेतली बा म्हणून अतिविशेष.
तिची समाध घेतली म्हणून असा आहे आवाज येते.
म्हणजे गोसाई महाराजांनी इथं
पहिले
हो,
जी हां जिवंत समाधी घेतली होती.
जिती समाधी घेतली असं म्हणजे पहिलेपासून लोक म्हणत येत आहे.
हां, म्हणजे जागरूक मा मंदिर आहे असं सांगता येईल का आपल्याला? त्या टायमाचा जागरूक मंदिर होता
हा म्हणजे जो आहे का नाही, ह्या गावाचं नाव काय आहे? गोसाई मांगली.
गोसाई मांगली,
गोसाई मांगली काहून आहे? कारण की ह्या गावामध्ये जे महाराज होते गोसाई, हरिहर गोसाई,
निव्वळ गोसाई म्हणून होते म्हणते तिथं.
हरिहर गोसाई. हां,
हा त्या गोसाई महाराजच्याच नावाने ह्या गावाचं नाव पडलं आहे आणि त्याच महाराजाची इथं जिवंत समाधी आहे असं म्हणणं आहे गावाल्याचं.
गोसाई मांगली असं गाववाल्याचं म्हणणं आहे की इथं गोसाई महाराजाची समाधी होती म्हणून हा गावाचं नाव पण गोसाई मांगली अशी पडलेली आहे.
हा.
आणि आणखी काय विशेषता ह्या महाराजाची हा, मंदिराची?
मंदिराची विशेषता म्हणजे हा चमत्कारिक मंदिर तर आहेच.
हम्म.
म्हणजे इथं त्या बाबाजीच्या वयातले लोक सांगतात तिच्या गावातले की या गावात जर सर्पदंश कधी झाला तर तो फक्त
हा,
तर याचा आला तरी काडी होती म्हणजे याच्या अगोदर.
कसं
म्हणजे इथं सर्प डंस झाला तर इथं येऊन त्याचा उपाय होत होता त्या जमान्यामध्ये, आहे ना?
हो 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 इथं आला का मग तू पाण्याची उजरे बनते.
अच्छा.
म्हणजे इथं उभाही राहिला तरी सुधरून जातो.
हं. आणि आता पुढं ह्या मंदिराची काय प्रोसेस होणार आहे?
आता हो, जीर्णोद्धाराची तयारी चालू आहे मंदिराची आता.
जीर्णोद्धार होणार आहे का मंदिराचा? कशा प्रकारे होणार आहे, काही आयडिया?
पूर्ण गोट्याचेच बांधकाम राहील, कन्स्ट्रक्शन.
पूर्ण गोट्याचे बांध केव्हापासून चालू होणार आहे?
हां, तरी अजून पकडा एका महिन्यानंतर ते दोन महिन्यापर्यंत.
एखादी म्हणणं म्हणजे पुढं चालून ह्या मंदिरात म्हणजे यात्रा वगैरे भरेल का, काही असं काही प्रोग्राम आहे का समोर?
हां हो, यात्रा तर राहीलच आणि रोज दर्शनासाठी पण खुली राहील. म्हणजे इकडे गार्डन वगैरेचं बी काम करायचं आहे. ते खाली जागा जी आहे
ह्या साईडला जो दाखवतो मी कॅमेरा, ह्या साईडला गार्डनचं बी काम होणार आहे. आणि इथे किती जागा आहे मागच्या साईडला अजून?
भरपूर आहे.
तरी भरपूर आहे, ते म्हणू शकतो आपण एकान एकर एकान एकर असं पाहिजे
तरी एकराच्या हिशोबानं एखादी एकर ह्या गावामध्ये म्हणजे मंदिराच्या मागे पुन्हा खाली जागा आहे.
जागा आहे. हो, आणि इकडे विहीर पण आहे ना मंदिराची.
आणि तिथे एक विहीर पण आहे पुराणी, ते विहीर पण मी दाखवून देतो तुम्हाला. हे जे विहीर हे बांधकाम आहे हे सगळं असं असं म्हणता येईल की शिवाजी महाराज होते त्या जमान्यापासूनचं हे बांधकाम आहे. आणि हे बघा, हे विहीर आहे. आता पूर्ण झाडं झुडं आलेले आहेत म्हणून हे काय विहीर दिसून नाही राहिलेली आहे. हे पाहे असं इथं बांधकाम आहे ह्या विहिरीचं. आणि ह्या विहिरीचे काय अस्तित्व असेल आपल्याला पुढे माहिती काढूनच तर आपण आपल्याला माहिती भेटेल. आणि जीर्णोद्धार होणार आहे म्हणजे कोणत्या प्रकारे होणार आहे, काही याच्यामध्ये लोक आपला पैसे देऊन काही हे करता येईल का लोकांना पण मदत?
अं, हो, लो- बापा लोकवर्गणीतूनच होईल ना भाऊ, कारण की याच्या बजेट कमीत कमी तीस ते पस्तीस लाखाच्या बजेट सांगण्यात आला आहे ठेकेदाराकडून.
म्हणजे म्हणजे ह्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी जो ठेकेदार आलेला होता त्या ठेकेदाराला सगळी माहिती वगैरे विचारल्यानंतर असं काही लक्षात आलेलं आहे की ह्या मंदिराचं पूर्ण बांधकाम हे लगभग पंचवीस ते तीस लाखाच्या दरम्यान होईल असं काही एक अंदाज वर्तवण्यात येणार येऊन राहिलेला आहे.
तीस तीसच्या वरतून.
आणि पुढं काही अपडेट येईल तर ते तुम्हाला कळवण्यात येईल. पुढे आता इथे यात्रा वगैरे भरणार आहे त्याचा बी सगळ्याला अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. आणि ह्या लोकेशन वगैरे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो बघ.